मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा, मराठी विभाग. आपला वर्ग आहे एस वाय बी ए द्वितीय वर्ष कला म्हणजेच जनरल दोन. आपल्या विषयाचं नाव आहे भाषिक कौशल्य विकास आणि आधुनिक मराठी साहित्य प्रकार कादंबरी. मी प्राध्यापक Mahesh Bankar. आज आपण कादंबरी या प्रकाराविषयी काही महत्त्वाची माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम आपण कादंबरी म्हणजे काय आणि कादंबरीचे स्वरूप याच्याविषयी थोडक्यात माहिती बघूया. ही माहिती बघत असताना आत्तापर्यंत तुम्ही अनेक साहित्याचे प्रकार वाचले असतील, अभ्यासले असतील. आपले मुख्य चार प्रकार आहे, कथा, कादंबरी, कविता आणि नाटक. त्याच्यामधला आज कादंबरी हा साहित्याचा प्रकार आपण समजून घेणार आहोत. कादंबरी हा जीवन प्रवाहाबरोबर चालणारा, राहणारा, वाढणारा व बदलत जाणारा साहित्य प्रकार आहे. याचाच अर्थ आपल्या प्रत्यक्ष जीवनाशी साधर्म्य साधणारा आणि आपल्या जीवनामधील अनेक प्रकारचे अनुभव चित्रित करणारा प्रकार म्हणजे कादंबरी. अठराशे बहात्तरमध्ये काबा मराठे यांनी कादंबरीस नावल हे नाव सुचवले होते, परंतु तो शब्द त्या काळामध्ये रूढ झाला नाही. त्यानंतर इंग्रजीमध्ये कादंबरीला नॉवेल या शब्दाने ओळखले जाते आणि या नॉवेलवरूनच असं म्हणतात की ह्या प्रकाराला कादंबरी हे नाव पडले. इंग्रजीमधून नॉवेल हा शब्द आहे आणि ह्या शब्दापासूनच कादंबरीला नावल हे नाव रूढ झाल्याचे आपल्याला लक्षात येईल. त्याचप्रकारे जे संस्कृत पंडित होते त्या काळातले, त्याला आपण विचारवंत देखील म्हणू शकतो, तर त्यांचं नाव आहे बाणभट्ट आणि त्यांनी एक प्रदीर्घ आख्यानरूपी ग्रंथाची निर्मिती केली, लेखन केलं आणि ह्या <clears throat> प्रदीर्घ आख्यानरूपी ग्रंथातील जी नायिका होती तिचं नाव होतं कादंबरी. मग पुढे जाऊन ह्या नायिकेच्या नावावरूनच ह्या लेखन प्रकाराला कादंबरी असं नाव रूढ झालं किंवा पडलं आणि हे कादंबरी हेच नाव या प्रकाराला पुढे जाऊन त्याला सर्वांची मान्यता मिळाली आणि ते सर्वमान्य झाल्याचं आपल्या लक्षात येतं. <clears throat> कादंबरीचं स्वरूप बघताना अजून एक प्रकार आपल्या लक्षात येईल, तो म्हणजे कथा व नाटक या वाङ्मय प्रकाराच्या तुलनेत कादंबरीची व्याप्ती अधिक आहे. त्याचप्रकारे कादंबरीत जीवनाच्या व्यापकतेला आणि व्यामिश्रतेला समर्थपणे शब्दबद्ध करता येते. तसेच कादंबरीतील व्यक्तिरेखा, प्रसंग व संवाद यातून मानवी जीवनाच्या वास्तवाचे दर्शन आपल्याला घडते. या दोन गोष्टीवरून आपल्याला असं लक्षात येईल की कथा, नाटक किंवा इतर जे काही प्रकार आहे साहित्याचे, त्या प्रकारच्या तुलनेमध्ये कादंबरी हा जो प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो, तो थोडा व्यापक आहे. याचा अर्थ काय की कथा आणि नाटकापेक्षा कादंबरीमध्ये अनेक विषय, अनेक संदर्भ किंवा अनेक वळणं घेत घेत कादंबरी आकाराने, स्पष्टीकरणाने किंवा अनेक विषयांनी समृद्ध असते आणि ती अधिक मोठी किंवा व्यापक असते. हा एक संदर्भ तुमच्या लक्षात येईल. आणि कादंबरीतील व्यक्तिरेखा, प्रसंग, संवाद या सर्व गोष्टीतून आपल्याला मानवी जीवनाचे दर्शन घडते. आणि त्याचबरोबर कादंबरीचा जो एक काळ आहे किंवा आवाका आहे, अवकाश आहे, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे आशय आणि त्याची सूत्र आपल्याला सापडतात. म्हणून त्याच पद्धतीने हे जे आशय सूत्र आहे किंवा हे बाकी सर्व संदर्भ आहे, तर त्याच्या प्रस्तुत करण्याच्या अनेक पद्धती पण आपल्याला दिसून येतात. प्रस्तुत करणं म्हणजे व्यक्त होणं, स्पष्टीकरण करणं, सांगणं, आपल्यापर्यंत काही गोष्टी पोहोचवणं, याच्या अनेक पद्धती कादंबरीमध्ये तुम्ही जर वाचायला सुरुवात केली अनेक प्रकारच्या कादंबऱ्या, तर तुम्हाला त्याच्यामध्ये ते जाणवेल. त्याच्यामध्ये निवेदन असतं, वर्णन असतं, संवाद असतो, अनेक प्रकारच्या गोष्टींवरती भाष्य केलेलं असतं. कादंबरी लेखनाचे अनेक माध्यमं पण आहे. त्याच्यामध्ये पत्र आणि दैनंदिनी हे देखील माध्यम आहे. पत्र म्हणजे पूर्वीच्या काळी पत्र लिहिले जायचे आणि जे काही पत्र होते त्याच्यामधला जो आशय आहे, म्हणजे अनेक प्रकारचे जर पत्र एकत्र केले तर त्यावरून सुद्धा आपण ते कादंबरीचं लेखन करू शकतो, लेखक ते कादंबरीचं लेखन करू शकतो. किंवा ज्याला आपण दैनंदिनी म्हणतो, दैनंदिनी म्हणजे आपण डेली डायरी हा शब्द तुम्ही वापरतात, म्हणजे सकाळपासून तर सायंकाळपर्यंत आपल्याला जे काही अनुभव आलेले आहे ते सर्व अनुभवांचं कथन किंवा त्याच्या नोंदी आपण दैनंदिनीमध्ये करत असतो. आणि ह्या खूप दिवसांच्या दैनंदिनीचे जे सर्व पानं आहे, सगळे अनुभव आहे, ते सुद्धा तुम्ही कादंबरीच्या रूपाने मांडू शकतात. म्हणजे त्याचा एक तसा अर्थ आहे. आणि ह्या अनेक माध्यमातून त्या कादंबरीचं जो काही एक आवाका असतो, त्याचे आशयसूत्र असतं, त्याचं निवेदन असतं, ते सर्व त्याचं वर्णन ह्या प्रकारामधून होऊ शकतं. त्याचप्रकारे कादंबरीमधील विविध घटकांची साखळी असते. त्याच्यामध्ये उत्कंठा, हुरहुर, विस्मयता ह्या घटकांमुळे कादंबरीच्या कथानकाला कलाटणी मिळते आणि त्याच्यामध्ये एक वेगळेपण आपल्याला जाणवतं.
तर हे सर्व झाले कादंबरीचं स्वरूप आपण बघितलं. <coughs> कादंबरीचं स्वरूप शब्दबद्ध करताना किंवा एखाद्या शब्दामध्ये ज्याला आपण व्याख्या म्हणतो तर ते पूर्ण बांधणं बांधणं सोपं नाही आहे किंवा एखाद्या व्याख्येमध्ये त्याचं मूर्त रूप <clears throat> येणं एवढं शक्य वाटत नाही. पण तरी देखील काही मीमांसकांनी, विचारवंतांनी याच्यावर विचार करून काही व्याख्या केलेल्या आहेत. त्या व्याख्या अशा: जनक फिल्डिंग यांनी व्याख्या केलेली आहे, ती म्हणजे अशी: गंभीर वातावरण नसलेले गद्य महाकाव्य म्हणजे कादंबरी. अजून एक व्याख्या आहे ती म्हणजे वेल्स यांची. ते म्हणतात की ज्यात काही सामावले सामावेल अशी गारुड्याची थैली म्हणजे कादंबरी. म्हणजे ज्यात सर्व काही सामावेल अशी गारुड्याची थैली म्हणजे कादंबरी, त्यांचं म्हणणं असं आहे. अजून एक व्याख्या आहे ती म्हणजे मानवी हृदयाचा सूक्ष्म कलात्मक अभ्यास म्हणजे कादंबरी. त्यानंतर प्राध्यापक मा का देशपांडे यांनी कादंबरीची एक व्याख्या केलेली आहे. ते असं म्हणतात, कादंबरी म्हणजे जीवनाचे विस्तृत व काल्पनिक किंवा वास्तववादी कलात्मक रूप आहे. त्यांनी देशपांडे यांनी कादंबरी म्हणजे काय सांगितलं आहे की कादंबरी म्हणजे काय असतं तर जीवनाचे विस्तृत आणि काल्पनिक, म्हणजे जीवनाचे विस्तृत म्हणजे सर्व प्रकारचे स्तर त्याच्यामध्ये येऊ शकतात. काल्पनिक म्हणजे जे वास्तववादी काही गोष्टी असतात किंवा प्रत्यक्ष आपण जे पाहतो वास्तव असतं त्याला कल्पनेची जोड द्यायची आणि त्या कल्पनेला कलात्मकतेची जोड दिली की त्याचं रूपांतर आपल्या लेखन रूपामध्ये कादंबरी होते. अशा प्रकारे देशपांडे यांनी ती व्याख्या केलेली आहे. आणखी एक व्याख्या आहे आणि ती सर्वसमावेशक व्याख्या आपल्याला म्हणता येईल, तर ती भालचंद्र नेमाडे यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. ते असं म्हणतात की कादंबरी म्हणजे समाज जीवनाची नोंद करणारा वाङ्मय प्रकार आहे. म्हणजे जे काही सर्व स्तरातील समाजजीवन आहे त्याची सर्व प्रकारची नोंद ज्या प्रकारात, ज्या लेखन प्रकारात आपण करतो किंवा ज्या वाङ्मय प्रकारात आपण करतो त्या वाङ्मय प्रकाराला भालचंद्र नेमाडे यांनी कादंबरी असं संबोधलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कादंबरीचं स्वरूप समजून घेतलं, त्याचप्रकारे कादंबरीच्या काही व्याख्या देखील आपण लक्षात घेतल्या. ठीक आहे, या सर्व तुम्ही अभ्यासा, याच्या वहीमध्ये नोंदी करा आणि काही समस्या असल्यास ग्रुपवरती किंवा प्रत्यक्ष विचारलं तरी चालू शकेल. आपण इथं थांबूया. सर्वांना धन्यवाद.